नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
फुटबॉल महागेम्समध्ये झील इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांचा प्रथम क्रमांक. लोकमत कॅम्पस क्लब आयोजित दोन हजार तेवीस चोवीस महागेम्स सांगली अंतर्गत चौदा वर्षाखालील फुटबॉल मुलांच्या सांघिक खेळ प्रकारामध्ये झील इंटरनॅशनल स्कूल बामणोली येथील चौदा वर्षाखालील मुलांच्या संघाने प्रथम क्रमांक मिळवला. सहा जानेवारी रोजी जिल्हा क्रीडा संकुल मिरज येथे संपन्न झालेल्या चौदा वर्षाखालील मुलांच्या सांघिक खेळ प्रकारांमध्ये झील इंटरनॅशनल स्कूल बाम बामणोलीच्या मुलांच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. पहिला सामना न्यू इंग्लिश स्कूल मिरज या संघाबरोबर दोन झिरो फरकाने जिंकला. पहिल्या सामन्यामध्ये युवराज बोकाडिया व पियुष कोपर्डे यांनी प्रत्येकी एक गोल नोंदविला, तर दुसरा सामना पृथ्वी पब्लिक स्कूल खंडेराजुरी यांच्यासोबत पाच झिरो या फरकाने जिंकला. या सामन्यांमध्ये पियुष कोपर्डे, युवराज बोकाडिया, ओम पाटील, सार्थक पाटील, विक्रांत पाटील यांनी प्रत्येकी एक एक गोल नोंदविला आणि फायनलमध्ये दिमाखदार प्रवेश मिळवला. झील इंटरनॅशनल स्कूल यांचा अंतिम सामना खाडे पब्लिक स्कूल यांच्यासोबत एक झिरो या फरकाने जिंकला. अंतिम सामन्यामध्ये अथर्व कासुर्डे यांनी एक गोल नोंदविला. तसेच अथर्व कासुर्डे यास बेस्ट डिफेंडर काही याही किताबाने गौरवण्यात आले. विजयी संघाने संघास फुटबॉल प्रशिक्षक सहदेव हुलवान सर आणि क्रीडा प्रमुख अभिनंदन गारे सर व शाळेतील सर्व क्रीडा शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी खेळाडूंना शाळेचे डायरेक्टर श्री संजय महाडिक सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मेघाली नरगच्चे मॅडम, समन्वयक श्री अभय भिलवडे सर यांनी यशस्वी खेळाडूंचे कौतुक केले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.